इथला भ्रष्टाचार, प्रत्येक कामात केलेला भ्रष्टाचार, आम्ही सांगते की आम्ही रस्ते बनवले, नाल्या बनवल्या, उजनीचं पाणी आणलं, पण हे कशासाठी केलं त्यांनी? तर फक्त त्या कामातून आपल्याला आपले काय बगल बच्चे त्यांचं हित संबंध जपणं, त्यातून पैसा उभा करणं. कामाच्या तुम्ही आज बाहेरून आलेले आहेत, येत असताना तुम्ही जर जिल्ह्याच्या परिसरामध्ये फिरत असाल किंवा आता निवडणुकामध्ये आम्ही ग्रामीण भागात फिरताना पाहतोय, निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून अनेक ठिकाणी प्रचंड प्रमाणात बोगस प्रमाणात कामाची सुरुवात आता झालेली आहे. म्हणजे हे सगळं भ्रष्टाचारातून पैसा कमवण्यासाठी आणि ह्या कमवलेल्या पैशातून राजकारण करण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे.
बरं, इथले जे बेरोजगार आहेत ते इथे रोजगार नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात मायग्रंट होत आहे, बाहेर विस्थापित होत आहेत आणि इथे रोजगाराची फारशा काही संध्या उपलब्ध नाही आहेत.
विस्थापन झाले.
दुसरा प्रश्न माझा असा होता की कोरोनानंतर MIDCमध्ये जे इंडस्ट्री आहेत, स्मॉल स्केल किंवा मीडियम स्केल, त्या सगळ्या बंद पडल्या आहेत. त्या सुरू करण्यासाठी सिटिंग MPsनी कुठलाही पाठपुरावा केला नाही. तुम्ही याच्याकडे कसा बघता?
आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांचं स्पष्ट असं निर्देश असतात की ज्या खासदारांना किंवा ज्या आमदाराला निवडून आल्यानंतर त्याला जी ड्युटी दिलेली आहे, त्याचं ज्या त्या मतदारसंघातून असतो, त्यानं जर ते काम केलं नाही तर आपण बघितलं उत्तर भारतामध्ये आमच्या उत्तर प्रदेशामध्ये 10 खासदार होते. 10 खासदाराच्या 10 ज्याच्या ज्यांच्या कंप्लीट आहेत लोकांच्या त्यांनी कामं केली नाहीत किंवा त्या मतदारसंघाची कामं त्यांना बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांचं, बहीण मायावतींचाही आमच्यावर वॉच असतो आणि पक्षाचाही आमच्यावर वॉच असतो की आमचा प्रतिनिधी दिलेली चोख कामं करतोय की नाही. आणि त्यामुळं आमच्यावर जबाबदारी आहे प्रत्येक उमेदवारावर किंवा निवडून येणाऱ्या लोकांवर की त्यांनी त्या परिसराचा विकास करायचा आहे आणि त्या पद्धतीनं काम करायचं आहे. त्यामुळं इथला कुठलाही MIDCचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा मायग्रेशनचा प्रश्न आहे, ही कुठलाही प्रश्न या ठिकाणी BSPचा उमेदवार या नात्याने मी ज्यावेळेस निवडून येईन त्यावेळेस तो इथं असं राहणार नाही. कारण तो कायदेच बहीण मायावतीची उत्तर प्रदेश देशामधून संसदेमधून बनवून प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवले जातील आणि ज्या फक्त उस्मानाबादचाच प्रश्न नाही तर संपूर्ण देशभराचा प्रश्न त्या ठिकाणी संसदेतून तो सोडवला जाईल.
बरं, मागील काही 10-15 वर्षामध्ये उस्मानाबाद मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी, कर्जबाजारी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्याच्यामध्ये उस्मानाबादची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
एक नंबर एक नंबर आहे, उस्मानाबाद एक नंबर आहे.
हां, तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि हा प्रश्न जे आहे मार्गी लावण्यासाठी तुम्ही काय तुमच्या स्तरावर प्रयत्न करणार आहात?
बहुजन समाज पार्टी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानते. बाबासाहेबांनी जे कृषी धोरण, शेतीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, ते राष्ट्रीयकरण झालं पाहिजे ही जी भूमिका घेतली होती त्या विरोधात तत्कालीन काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा आत्ताचे जे काय आहेत लोक त्यांच्या ज्या काय पूर्वजांनी विरोध केला त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांचा उद्देश त्यामागचा असा होता की बाबासाहेबांनी त्यावेळेसच ओळखलं होतं की भारताची भौगोलिक परिस्थिती, आपल्या इथला भौगोलिक क्षेत्रफळ या दृष्टिकोनातून या शेतीत पिकवणाऱ्या आपला बहुसंख्य समाज हा शेतीवर अवलंबून आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर हा देश चालतोय. तर मग या शेतकऱ्यांचं राष्ट्रीयकरण करून या शेतकऱ्यांना पूर्ण सवलती द्यायच्या. मालक शेतकरी राहील, परंतु तो शेत कसत असताना त्याला लागणारं सगळं औषध असेल, ते काम करण्यासाठी लागणारं जे काही साहित्य असेल ते सगळं साहित्य हे शासनानं पुरवायचं. उत्पादन झाल्यानंतर त्या उत्पादनाची सुद्धा हमी शासनाने घ्यायची, असं घटनेमध्ये तरतूद आहे त्या बाबासाहेबांनी करून ठेवलेली आहे. परंतु आजपर्यंतच्या प्रशासनाने किंवा शासनानं, सत्ताधाऱ्यांनी बाबासाहेबांची भूमिका फक्त बाबासाहेबांचा द्वेष म्हणून त्यांनी ती नाकारली आणि त्याचा परिपाक असा झालेला आहे की हे शेतकऱ्याची आपले उस्मानाबाद आणि अनेक ठिकाणी असं झालेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये बहीण मायावती ज्यावेळेस मुख्यमंत्री होत्या, तो प्रयोग बहिणजींनी उत्तर प्रदेश पुरता मर्यादित राबवला आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रातल्या शेतकरी संघटना, रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी जाहीर त्यावेळेस बहीण मायावतीचे आभार मानलेले आपण पाहतोय. बहिणजी काय स्वतः शेतकरी नाहीत किंवा बहुसंख्य बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते शेतकरी नाहीत, परंतु ज्यावेळेस सरकार आलं चार वेळेस उत्तर प्रदेशमध्ये, त्यावेळेस शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं लाभाच्या योजना, त्यांच्या शेतीला माल, ऊसाचा भाव सगळ्यात जास्त देशभरामध्ये जर भाव कुठं होता तर बहीण मायावतीजींनी उत्तर प्रदेशमध्ये सरकारला दिलेला होता. आणि त्यामुळं बहुजन समाज पार्टीकडं असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये व्हिजन नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, विस्थापनाचा प्रश्न असेल, सगळ्या प्रश्नाचं बहीण मायावतीजी आणि बहुजन समाज पार्टीकडं सडेतोड असं प्रोजेक्ट हे आहे, त्यांच्याकडे कार्यक्रम आहे. आणि तो कार्यक्रम ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये राबवला सरकार असताना चार वेळेस, त्याच पद्धतीनं देशभरामध्ये राबवायचं प्लॅनिंग आहे. आणि आज उत्तर प्रदेशमध्ये नेक टू नेक अशी फाईट बहुजन समाज पार्टीनं 80च्या 80 जागावर BJP बरोबर सुरू केलेली आहे. आणि असे चित्र आहे की मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेश BJPच्या पारड्यात पडलेला होता, त्याच्या उलट परिस्थिती आता अशी निर्माण होण्याची शक्यता आहे की पूर्ण उत्तर प्रदेश बहिणीच्या पाठीशी उभा राहील. आणि असं जर प्रत्येक राज्यातून दोन चार दोन चार सीट गेल्या तर बहिणजीशिवाय या देशाचा पंतप्रधान होणार नाही आणि बहिणजीच मोदीचा हा वारू या ठिकाणी रोखणार आहे.
बरं, तुमच्यावरती असा आरोप लागतो आहे पक्षांवरती की तुम्ही भाजपाची बी टीमसारखं काम करताय आणि त्याच्यामुळे मताचं विभाजन होऊन त्याचा फायदा जो आहे दलित किंवा मग जे तुमची वोट बँक आहे किंवा मग जी दलित समाजाची वोट बँक आहे त्याचा मतविभाजन होऊन त्याचा फायदा भाजपाला होईल. आणि सातत्यानं तुमच्यावरती आरोप होत आहे की हे बी टीम म्हणून काम करताय. तुम्ही मतदारांचा हा भ्रम कसा दूर करणार आणि या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
आमचं मतदारांना स्पष्ट आणि जाहीर असं आव्हान आहे की आपण 77 वर्ष स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचं जवळपास 65 वर्ष सरकार पाहिलेलं आहे, 15 वर्ष वाजपेयीचं 5 वर्ष प्लस यांचं मोदींचं 10 वर्ष, ह्या दोन्ही सरकारांचं जर काम करण्याची पद्धत पाहिली तर फरक जास्त असा नाही, दोघांचंही कार्यपद्धती एकच आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसनं काम केलं त्याचा फटका त्यांना 2014ला बसला. त्यांनी महागाई वाढवली, बेरोजगारी वाढवली, खाजगीकरण केलं, त्याचा फटका आरक्षणाला बसला आणि जनहित विरोधी जे सातत्यानं काम करत राहिले 65 वर्षात, त्याच्यामुळं हळूहळू लोक जागृत झाले. परंतु त्यावेळेस जो रोष होता तो त्याला पर्याय म्हणून त्यांनी दगडापेक्षा वीट म्हणून BJP स्वीकारलं. पण BJPनं सत्तेत आल्यानंतर काँग्रेसपेक्षा मोठ्या प्रमाणात 4-5 पट त्यांनी भ्रष्टाचार, बेरोजगारी, गरिबी आपल्या पाहतोय, महागाई वाढवलेली आहे. आणि हे बी टीम बी ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस BJP, तुम्ही मागचा इतिहास काढून बघा मीडियाच्या माध्यमातून आपण तुमच्या लक्षात येईल, ज्या ज्या वेळेस काँग्रेस सरकार होतं त्या त्यावेळेस राष्ट्रीय हिताचे मुद्दे ज्यावेळेस यायचे त्यावेळेस बहिणजी राजकीय विरोध म्हणून कधीच त्यांनी सरकारला विरोध केला नाही राष्ट्रीय हिताच्या मुद्द्यावर. आणि त्यामुळे BJP त्या त्यावेळेस आरोप करायची की BSP ही काँग्रेसची बी टीम आहे. आजही ज्यावेळेस BSP राष्ट्रीय हिताच्या मुद्द्यावर सरकारला सपोर्ट करते.